जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर सांगली जिल्ह्यात महापुराच्या वेळी येणारे सुमारे एकशे पन्नास टीएमसी पाण्याचा योग्य वापर केला तर निम्मा महाराष्ट्र दुष्काळमुक्त होईल, हे लक्षात घेऊन जागतिक बँकांच्या सहकार्याने नियोजन केलं असून त्याचं येत्या पंधरा दिवसात टेंडर निघेल अशी घोषणा करताना इचलकरंजीला शाश्वत पाणी व सोलार नेटवर्कच्या माध्यमातून वस्त्रोद्योगास एकाच सवलतीच्या दराने दीर्घकाळ वीज देऊ अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येथील विकास पर्व मेळाव्यात केली. फडणवीस पुढे म्हणाले, आपली सत्ता येऊन सहा महिने झाल्यात. मंत्रालयाअंतर्गत स्पर्धा घेऊन लोकांच्या गतीने प्रश्न सोडवले. आता एकशे पन्नास दिवसाचा कार्यक्रम देऊन टप्प्याटप्प्याने शासन गतिमान आणि पारदर्शी केलं जाणार आहे. लवकरच सर्व कामं आणि कारभार ऑनलाईन होईल. आम्ही राज्याला शाश्वत विकासाकडे नेणार आहोत असंही त्यांनी सांगितलं. कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील पूरस्थितीवर मार्ग शोधला. साधारणपणे जमा होणारे एकशे पन्नास टीएमसी पाणी विविध ठिकाणी साठा करून ते राज्याच्या दुष्काळी भागात नेऊन उपयोग केला जाईल. इचलकरंजीच्या पाणी प्रश्न सोडविताना प्रत्येक योजनेत काहींचा पाठिंबा तर काहींचा विरोध आहे असंही फडणवीस म्हणाले. पंचगंगा नदी प्रदूषण दूर करण्यासाठी केंद्र शासनाकडून प्रयत्न करून निधी आणू अशी ग्वाही दिली. त्यांनी भाषणात भारतीय सैन्य आणि नरेंद्र मोदी यांच्या कामगिरीचं कौतुक केलं आणि काँग्रेस नेते राहुल गांधी हे मूर्ख आहेत, त्यांच्या डोक्यात पाकिस्तानी व्हायरस शिरला, पाकिस्तानचे प्रश्न हे विचारत आहेत असा आरोपही केला. शेवटी आभार जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर यांनी मांडलात. सभेला मंत्री चंद्रकांत पाटील, माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, शहराध्यक्ष अमृत भोसले, अशोक स्वामी, प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलागते, मिश्रीलाल जाजू, अनिल डाळ्या, सुनील पाटील, शेखर शहा, खासदार धनंजय महाडिक, आमदार शिवाजी पाटील, आमदार अशोक माने आदींसह महिला पुरुष यांची मोठी गर्दी झाली. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.